नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे studentskatta YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. अनेक मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था आपल्या पुण्यामध्ये आहेत. म्हणजे दिवसेंदिवस वाढत असलेली पुण्याची ही प्रगती खरोखरच मनाला भुरळ पाडणारी आहे. पण एक सांगू का, या वाढत्या प्रगतीबरोबरच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की गुन्हेगाराने सुद्धा डोकं वर कुठेतरी पुण्यामध्ये काढलेलं आहे असं आपल्याला विविध घटनांच्या माध्यमातून लक्षात येतं. त्याच्यात पुणे म्हणजे ITचं हब आहे असं म्हटलं जातं आणि ते काय वावगं ठरणार नाही, कारण ज्या प्रकारे IT क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये जी प्रगती झाली ती अतिशय उल्लेखनीय आहे. पण हे सगळं होत असतानाच पुण्यामध्ये असे काही परिस्थिती आहेत की जिथे सायबर क्राईमचे गुन्हे हे खूप मोठ्या प्रमाणावरती वाढत असताना आज आपल्याला दिसत आहेत. म्हणजे जणू काही पुणे किंवा महाराष्ट्र असू द्या, सायबर क्राईमच्या विळख्यामध्ये अडकलाय की काय अशी एक अलीकडे शंका येऊ लागली. आणि म्हणूनच मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो खरं तर ज्यांना खूप मोठ्या पगाराच्या नोकरीची अपेक्षा आहे किंवा ज्यांना खूप काही न करता शॉर्टकटमध्ये पैसे कमवायचे आहेत अशा माझ्या सर्व लोकांसाठी खरं तर हा व्हिडिओ मी बनवत आहे. कारण मी जी माहिती तुम्हाला देणार आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि खरोखरच तुम्हाला ही माहिती ऐकल्यानंतर आश्चर्य वाटेल. मित्रांनो, सांगायचा उद्देश असा की सायबर क्राईमच्या विळख्यामध्ये अनेक तरुण तरुणी, युवक युवती अडकत आहेत आणि याच्यामुळे काय होत आहे की अनेक जण खूप मोठा लॉस सहन करत आहेत. आज जर बघायची परिस्थिती गेली तर गृहमंत्रालयाच्या माहितीनुसार जर आपण बघायचा विचार केला तर आज पुण्यामध्ये दर दिवशी 41 सायबर क्राईमचे गुन्हे नोंदवल्याची नोंद आहे. पुण्यामध्ये आज 41 दर दिवशी गुन्हे नोंदवल्याची नोंद आहे. आणि जर हा आकडा जर आपण एका महिन्याचा पाहिला तर 1249 इतका मोठा आकडा हा फक्त एका पुण्यामध्ये दर महिन्याला होतोय. आणि ही नोंद असलेली आहे, नोंद नसलेले मे बी अजून काही असतील. म्हणजे विचार करा की ह्या छोट्या छोट्या आशेपोटी किंवा खूप काही पैसे कमवायचे आहेत याच्या आशेपोटी किती मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी क्षेत्र फोफावत चाललेलं आहे आपल्याला लक्षात येतं आणि लोक आपल्याच अपेक्षांचा गैरफायदा घेतात. आणि म्हणून मित्रांनो, सांगायचा उद्देश असा की जवळजवळ या 1249 तक्रारींमध्ये 250हून अधिक तक्रारी ह्या 3 कोटींपेक्षा जास्तची फसवणूक झालेल्याच्या आहेत. 3 कोटींपेक्षा जास्तची फसवणूक झालेल्या आहेत. म्हणजे विचार करा की किती मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक चालू आहे आणि आपलीच लोकं त्याला भुलत आहेत. माझ्या सर्व तरुण मित्रांसाठी माझी विनंती राहील की शॉर्टकटमध्ये पैसे कमावण्याच्या नादात किंवा खूप मोठ्या नोकरीच्या आमिषाच्या पायी तुम्ही कुठेही चुकूनही अशा काही गोष्टींना भुलू नका, नाहीतर तुमचं खूप मोठं नुकसान होण्याची खरं तर जास्त शक्यता आहे. हा एका पुण्याचा घटक झाला, पण मी थोडंसं आज खरं तर आपल्या देशातल्या काही माहिती आलेल्या गृहमंत्रालयाने खरं तर प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार मी तुम्हाला काही गोष्टी खरं तर सांगणार आहे की देशामध्ये एक्झॅक्टली काय चाललं आहे. आपण जर बघितलं तर बाहेर जे काही परकीय राष्ट्र आहेत की जे आपल्या तरुण तरुणींना, म्हणजे साधारण ज्यांचं वय 20 ते 40 आहे अशा वयोगटातील लोकांना नोकरीचं आमिष दाखवून भुरळ पाडून त्यांची लुटमार करत आहेत, हे आपल्याला सायबर क्राईमच्या गुन्ह्याच्या माध्यमातून लक्षात येतं. आणि म्हणून ह्या नोकरीच्या आकर्षणापोटी खरं तर तुम्हाला सांगायचं झालं तर भारतीय तरुण हे सायबर गुन्हेगाराच्या विळख्यामध्ये अडकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे की साधारण ही जी माहिती आहे ती साधारण जानेवारी 2022 ते मे 2024च्या दरम्यानची आहे, हे लक्षात घ्या, ज्याच्यामध्ये तब्बल 29,466 भारतीय तरुण सायबर गुन्हेगारांनी लावलेल्या सापळ्यांमध्ये अडकलेले आहेत. 29,466 तरुण, लक्षात घ्या. बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये सांगायची झाली तर याच्यामध्ये पहिला नंबर लागतो पंजाबमधील तरुणांचा आणि दुसरा नंबर लागतो आपल्या महाराष्ट्रातील तरुणांचा. विचार करा. आणि म्हणून गृहमंत्रालयाकडून जे माहिती मिळाली त्याच्यामध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं तर विशेष म्हणजे की भारतातून जर आपण बघायला गेलं तर या काळात म्हणजे 2022 ते 2024मध्ये आग्नेय आशिया खंडातील काही देश आहेत ज्याच्यामध्ये विशेष करून कंबोडिया, थायलंड, म्यानमार, लाओस आणि व्हिएतनाम या देशांसारखे देशांमध्ये काय केलं जातं आहे तर व्हिजिटर विझावरती गेलेले जे लोक आहेत ते जवळजवळ आहेत 29,466 तरुण. आणि मुद्दा असा आहे महत्त्वाचा तुम्हाला सांगायचं आहे की हे जे 29,466 तरुण तिकडे गेलेत त्या परदेशांमध्ये, तिथून अद्यापही परत आलेले नाहीत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
आणि हे मी का सांगतोय, कारण इमिग्रेशन ब्युरोच्या माहितीनुसार यातील बहुतांश तरुण हे पंजाब, महाराष्ट्र आणि तमिळनाडू राज्यातील आहेत, हे मला तुम्हाला इथे आवर्जून सांगायचं आहे. तर उरलेले जे काही लोक आहेत त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश, हरियाणा, दिल्ली, केरळ, गुजरात याच्यातील आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय तुमच्या माहितीसाठी सांगतो, ती म्हणजे अशी की 20,450 तरुण हे फक्त एका थायलंडमध्ये बेपत्ता आहेत. 20,450 तरुण थायलंडमध्ये बेपत्ता आहेत. आणि म्हणून जर आपण बघितलं तर आग्नेय आशियामधून, आशिया खंडाच्या आग्नेय भागातून जर आपण बघितलं तर भारतीय लोकांना जास्त मोठ्या प्रमाणामध्ये टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला जात आहे आणि म्हणून याचे प्रमाण वाढलेले असून जर आपण बघितलं तर 45% गुन्हे या देशांमध्ये नोंदवलेले आहेत. पण मुद्दा असा आहे की नॅशनल क्राईम रिपोर्टिंग पोर्टलकडे नोंदवण्यात आलेले जे हे गुन्हे आहेत ते खरं तर खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत आणि त्याच्यातून आपला तरुण कुठेतरी बाहेर निघावा म्हणून खरं तर माझ्या तरुणांना विनंती आहे की अशा चुकीच्या गोष्टींमध्ये शक्यतो तुम्ही अडकू नका. आता ही फसवणूक जी आहे ती कशा प्रकारे होते, तर होतं काय नेमकं, तर या देशातील गुन्हेगारांच्या ज्या टोळ्या आहेत त्या कंपन्यांचे काय करतात की बनावट सोशल मीडिया प्रोफाईल तयार करतात. आज मला वाटते मागे पण एक मी वेगळा व्हिडिओ टाकलेला होता की जे ट्रेंडमुळं किती लोकांचं नुकसान होतं आहे. मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की काही ज्या अशा टोळ्या आहेत की ज्या बनावट प्रोफाईल तयार करत असतात आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की हे जे लोकं आहेत ते महिलांचे चित्र लावतात आणि त्यांना तरुणांना आकर्षित करायचा प्रयत्न करत असतात आणि त्याच्यातून त्यांची फसवणूक केली जाते. दुसरी गोष्ट महत्त्वाचे सांगायचं म्हणजे की त्यांना खूप मोठ्या पगाराचं आमिष दाखवलं जातं, त्यांना वेगवेगळ्या सुविधांचं आमिष दाखवलं जातं. याच्यामुळे आपले तरुण भारत सोडून परदेशामध्ये अशा काही देशांमध्ये जात असतात आणि मग तिथे गेल्यानंतर मात्र त्यांचा पासपोर्ट ताब्यात घेतला जातो. कोणतंही वेतन त्यांना जे ठरलेलं आहे, त्यांना ज्या प्रकारे आमिष दाखवलेलं आहे ते दिलं जात नाही. त्यांना जे काम सांगितलेलं आहे ते न देता भलतंच काहीतरी काम त्यांच्या माथी मारलं जातं आणि एखादा तरुण जर समजा विरोध करायला लागला तर त्याला बेदम मारहाण देखील केली जाते. कुठल्याही तरुणाला त्यांच्या देशाच्या बाहेर संपर्क करू दिला जात नाही. आणि म्हणून माझ्या सर्व खरं तर मित्रांना विनंती आहे की तुम्ही चार पैसे कमी कमवा, पण जिथे योग्य आहे, जिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती होतील अशाच ठिकाणी कमवा. कारण का माहिती आहे का, सांगायचा उद्देश असा आहे की ते ह्याच भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये cyber crime का वाढतो आहे? कारण की सांगायचं तर त्या देशांमधील वाढणारी अस्थिर राजकीय व्यवस्था आहे, स्पेशली म्यानमारमधल्या राजकीय अर्थव्यवस्था आहे. थायलंडच्या सीमेजवळ असलेल्या काईन राज्यामध्ये अशा कारवाया खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असताना आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर कंबोडियात कॅसिनो आणि हॉटेल्समधून हे कारभार खूप मोठ्या प्रमाणावरती सुरू आहेत. तर लाओसमध्ये मोठ्या गुन्हेगारी टोळ्या ह्या खूप मोठ्या भरपूर पैशांसह यात उतरलेल्या आहेत. आणि मुद्दा असा सगळ्यात महत्त्वाचा, आंतरराष्ट्रीय नेटवर्क यांचं खूप मजबूत असल्यामुळं खरं तर खूप मोठा अडथळा त्यांना शोधण्यासाठी येत असतो. त्यांच्यावरती कारवाई करणं अतिशय कठीण आहे, कारण की ते एका देशातून दुसऱ्या देशात जाणं किंवा समोरच्याला थांगपत्ता लागू न देणं याच्यामध्ये असलेले ते पटाईत, त्यामुळे होत असलेलं नुकसान हे अतिशय धोकादायक आहे. म्हणून काही पैशाच्या पायी आपण जर अशा खूप मोठ्या लाखोंच्या करोडोंच्या व्यवहाराला जर समजा बळी पडत असू तर मला असं वाटतं हे खूप वाईट आहे. म्हणून ज्या लोकांना खूप मोठ्या पगाराच्या नोकरीची अपेक्षा आहे त्यांनी इथंच काम करावं. भारतातसुद्धा खूप मोठ्या संधी आहेत, पण खूप मोठा पैशाचा लॉस जर झाला तर अनेक तरुण आज आपण बघतो सुसाईड करतात. खूप विचित्र अवस्था काही लोकांची होते, कारण खूप झालेलं नुकसान हे प्रत्येकाला सहन होत नाही. आणि म्हणून माझे सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ हा तुमच्या माहितीसाठी आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला जगामध्ये काय चाललं आहे हे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.